रामकृष्ण हरी मंडळी, आपण बघणार आहोत पंढरपूर येथील श्री बालाजी मंदिर यांची ओळख आणि समोरच गोव्याच्या श्री बालाजी मंदिराच्या दारावर विठोबा डावीकडे वरून चौथा दशावताराच्या चित्रात बुद्धांची जागा घेतात. 10 अवतार विष्णूंचे प्रामुख्याने विठोबाशी संबंधित तीन हिंदू देवता आहेत, विष्णू, कृष्ण आणि शिव. आणि गौतम बुद्ध देखील विठोबाशी संबंधित आहेत. विष्णूच्या नावावर अवतार म्हणून बुद्धांच्या हिंदू देवीकरणाशी सुसंगत. मात्र वारकरी विठोबाचं स्वरूप मानतात आणि विष्णू स्वतःच रामकृष्ण कृष्णासारखा विष्णूचा अवतार. विठोबाला कृष्णाशी जोडणाऱ्या दंतकथा आणि पत्नी असूनही तथापि 13व्या शतकात कृष्णपूजन संप्रदाय म्हणून उदयास आलेले महानुभावांनी विठोबा हा कृष्ण आणि ही कल्पना फेटाळून लावलेली नाही, तर वारंवार विठोबाचा अपमानही केला. त्यासमोरच काही परंपरेत विठोबाला शिवाचे रूप म्हणूनही पूजले जाते. धनगर लोक अजूनही विठोबाला विठोबाचा भाऊ मानतात आणि विठोबाला वैष्णव आणि मानतात शिवदेवता. अंडरहिलने असे सुचवले आहे की पंढरपूरच्या देवस्थानी हे विष्णू शिव भागवताची पूजा करणाऱ्या भागवत पंथाने स्थापना केलेले विष्णू शिव या एकत्र स्वरूप आणि ज्याचा भागवताचा अर्थ आहे. तथापि पंढरपूर मंदिराच्या मुख्य पुजाऱ्यासाठी बडवा घराण्याचे ब्राह्मण विठोबा हा विष्णू किंवा शिव नाही, तर विठोबा हा विठोबा आहे. तर असेही असून मंदिराचे काही पुजारी विठोबाच्या छातीवर विठोबा विष्णू कृष्णाच्या रूपात असल्याचा पुरावा म्हणून चिन्हांकित करतात. विठोबाची प्रतिमा बुद्धांच्या पारंपरिक प्रतिनिधित्वाची जागा घेते, जेव्हा विष्णूच्या नावावर अवतार म्हणून चित्रित केले जाते. काही काही मंदिरातील शिल्प आणि महाराष्ट्रातील हिंदू ज्योतिषशास्त्रीय पंचांगामध्ये 17व्या शतकात मराठा कलाकारांनी पंढरपुराच्या विठोबाची प्रतिमा बुद्धाच्या ठिकाणी विष्णूचा अवतार दर्शविणाऱ्या पटलावर तयार केली हे शिवनेरी लेण्यामध्ये आढळते. स्टीव्हन्सन विठोबाच्या भक्तांना विठ्ठल भक्त बौद्ध वैष्णव बौद्ध वैष्णव मानतो, कारण ते विठ्ठलाला विष्णूच्या नावावर म्हणजे बौद्ध अवतार मानतात. काही कवी संतांनी विठोबाचे बुद्धांचे स्वरूप म्हणून स्तुती केली. बी. आर. आंबेडकर, एक भारतीय राजकीय नेते आणि बौद्ध धर्मांतरित, यांनी सुचविले ही पंढरपूर येथील विठोबाची प्रतिमा प्रत्यक्षात बुद्धांची प्रतिमा होती. आयकॉनोग्राफीमध्ये घरगुती मंदिरातील ही कांस्य प्रतिमा विठोबाच्या पंढरपूरच्या प्रतिमेचा पारंपरिक गुणधर्म जसे की शंकूच्या आकाराचे हेडगिअर आणि माशाच्या आकाराचे कानातले, रत्नजडित हार आणि वीट यांचा वारसा आणि या प्रतिमेत विठ्ठलाचा आवाज हा आशीर्वाद देणारा आणि डाव्या हाताने शंख धरलेला दिसतो. विठोबाच्या सर्व प्रतिमा सामान्यतः पंढरपुरातील त्याच्या मध्यवर्ती प्रतिमावर तयार केला जातो आणि पंढरपूर प्रतिमा 3 फूट 9 इंच 1.14 मीटर उंच असलेली काळ्या रंगाची वेसाल्ट शिल्प आणि विठोबाला गडद तरुण मुलाच्या स्वरूपात चित्रित केले आहे आणि कवी संतांनी त्याला काळ्या रंगाचे ब्राह्मण म्हटले आहे. तो उच्च शंकूच्या आकाराचा शिरोभूषण किंवा मुकुट परिधान करतो, ज्याचा अर्थ शिवाचे प्रतीक लिंग म्हणून केला जातो. अशा प्रकारे झेलियटच्या मते विठोबा शिव आणि विष्णूचे प्रतिनिधित्व करतात. पहिले वारकरी किंवा संत ज्ञानेश्वर, 13वे शतक.
सांगतात की विठोबा विष्णू शिवाला धारण करतो, जो वैष्णव धर्मानुसार विष्णूचा पहिला मुख्य प्रमुख भक्त आहे. त्याच्या डोक्यावर भक्त पुंडलिकाने फेकलेल्या विटेवर विठोबा हा अंकितबोध उभा असल्याचे दाखवले आहे. कवी संत तुकारामांनी विष्णूच्या प्रतिमेशी संबंधित असलेला कल्पित आणि कौस्तुभ रत्नाने जोडलेला तुळशीचा माशीचा हार आणि तुळशी माळीचा हार आणि मकर कुंडलिकाचा माशाच्या आकाराचे झुमके तो धारण करतो आणि पंढरपूरच्या विठोबाच्या डाव्या हातात शंख आणि उजव्या हातात चक्र, शक्ती किंवा कमळाचे फूल आहे. ही सर्व प्रतीके पारंपरिकने विष्णूशी संबंधित आहे. काही प्रतिमेमध्ये विठोबाच्या उजव्या हातात हातभाव करताना दाखवले आहे, ज्याचा परंपरेने आशीर्वाद आणि गैरसमज आणि पंढरपुराची प्रतिमेत आशीर्वादाचा कोणताही हावभाव नाही. जरी सहसा दोन हातांनी चित्रित केले असले तरी देवताचे चार शास्त्र प्रतिनिधित्व देखील अस्तित्व आहे. पंढरपुराची प्रतिमा जेव्हा भक्तांना स्वीकारण्यासाठी परिचार आणि पुजाऱ्याचे कपडे घातलेले नसतात, जेव्हा विठोबा संपूर्ण आरामात दृश्यमान असलेला पुरुष शरीराशी वैशिष्ट्यसह तपशीलवार वैशिष्ट्ये प्रदान करतात. तथापि दगड बांधकामाचे बारकाईने निरीक्षण केल्यावर कबरबंड कंबरपट्ट्याचे समर्पित पातळ हलके कोरीव काम करून संशोधले कंबरपट्ट्याचे आराखड्याची रूपरेषा दिसून येते. इतर प्रतिमा आणि चित्रे विठोबाचे वस्त्र परिधान करतात. सन्माननीय आणि समोरच पितांबर, पिवळे भरत आणि सोन्याचे विविध दागदागिने दैनंदिन संस्कारात पुजारी ज्या पद्धतीने परिधान करतात ते दर्शवतात. पंढरपूरच्या प्रतिमेमध्ये डाव्या स्तरावर श्री वत्सलानन म्हणून ओळखले जाणारे चिन्ह पांढऱ्या केशराचे कुरुळे असलेले म्हटले जाते. सन्मान्य विष्णू आणि कृष्णाच्या प्रतिमेच्या छातीवर आढळतात. उजव्या हातावर श्री निकेतन नावाचे अंगठीच्या आकाराची खूण, मेखला, तीन तारा असलेला कमरपट्टा, पायात जमिनीतील जडलेले एक लांब काठी आणि दुहेरी रिंगण आणि दुहेरी अंगठी यासह प्रतिमेला सन्मानित केले जाते. कोपरावर मोत्यांच्या बांगड्या. अशा प्रकारे आपण पंढरपूर येथील बालाजी मंदिराची माहिती आणि पंढरपूर येथील विठ्ठलाची संपूर्ण माहिती आपण घेत आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्वांपर्यंत हा पंढरपूर येथील माहितीचा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धन्यवाद मंडळी.